Welcome to I Can Training Institute. मी गीतांजली मयूर काटकर आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. मागच्या वर्षी आपल्याला नवोदयची आन्सर की आणि सैनिक स्कूलची आन्सर की मीच दिलेली होती, तुम्हाला आठवत असेल. आणि तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या एवढ्या मुलांचे फोन आले आणि त्या मुलांनी आम्हाला सांगितले की पेपर खूप सोपा होता, आमचा स्कोर एवढ्यापर्यंत जाईल. आणि त्या पद्धतीने मुलांचा स्कोर गेलेला आहे. आणि यावर्षी जेव्हा आम्हाला सिलेक्ट झालेल्या मुलांची लिस्ट बनवायची होती आणि त्या मुलांचा फोटो आणि त्यांच्या नावासहित पॅम्पलेट आम्हाला छापायचं होतं, तर ते पॅम्पलेटची जी साईज आहे त्याच्यामध्ये आमची मुलं मावत नव्हती. एवढा आमचा रि रिझल्ट यावर्षी लागलेला होता. आणि मला आता असं वाटतं की पुढच्या वर्षी तर आम्हाला पॅम्पलेटच्या ऐवजी पोस्टर्स बनवायला लागतंय का काय, कारण यावर्षीसुद्धा त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट नक्कीच लागणार आहे याची मला गॅरंटी आहे आणि आपल्या सगळ्यालाच गॅरंटी आहे. कारण आयकॅल म्हटलं म्हटलं की निकाल, आणि आम्ही बोलत नाही तर आमचा निकालच बोलतो. आमची मुलं जी आहे ती त्यांच्या निकालातून बोलतात, त्याच्यामुळे आम्हाला वेगळं काही बोलायची गरजच पडत नाही. तर आज नवोदयची एक्झाम झाली आणि मुलांना खूप सोपा पेपर गेलेला आहे. सगळ्यांचे फोन येत होते, मेसेजेस येत होते, मुलांनी त्यांचे क्वेश्चन पेपर पाठवलेले आहेत आणि त्याच्यातलाच एक सेट आहे आज आपण जो बघणार आहोत आन्सर कीला, तो आहे सेट नंबर डी. मराठी मीडियमच्या नवोदयच्या सेट नंबर डीची आन्सर की आपण इथे बघतोय. त्याच पद्धतीने बाकीच्या ज्या सेट आहेत त्याच्या आन्सर की डिस्क्रिप्शनमध्ये आपण अपलोड करूया आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही तो क्वेश्चनप्रमाणे आन्सर तुमचं चेक करा आणि मार्क्स काढा. तुमच्या आलेला स्कोर चॅटबॉक्समध्ये टाकायला, कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका, म्हणजे आपल्याला मेरिटची आयडिया येते की कितीपर्यंत मेरिट जाईल. चला तर मग आन्सर्सला सुरुवात करूया. आता हा सेट डी आहे मराठी मीडियम नवोदय एक्झाम. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे तर तंतोतंत जुळणारे याच्या ह्या गटात न बसणारी आकृती, पर्याय क्रमांक ए आहे याचं बरोबर उत्तर. पुढे बघा प्रश्न क्रमांक दोन, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. बाकी सगळ्यांमध्ये काटकोन दिसतोय, डी मध्ये काटकोन दिसत नाहीये, याच्यामध्ये पर्याय एस आहे. पुढे प्रश्न क्रमांक चार, पर्याय क्रमांक सी उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, आता इथे प्रश्न बदलतो. इथं काय करायचंय आपल्याला, या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती बघायची, पर्याय बी बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती सी मध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक सातचं बरोबर उत्तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक आठ पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक नऊ, आता इथे प्रश्न बदलतो, आपल्याला काय करायचंय तर ही आकृती पूर्ण करायची आहे. आकृती पूर्ण केल्यानंतर नवव्या आकृतीची सी पर्याय क्रमांक बरोबर उत्तर येतं. प्रश्न क्रमांक दहाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक अकरा बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, इथे व्यवस्थित रेषा मोजून मग आपल्याला उत्तर काढावं लागणार आहे आकृती पूर्ण करताना. तर हे जर व्यवस्थित तुम्ही पाहिलं तर एक दोन तीन आणि हा चार आणि हे भरीव एक, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी हे करेक्ट उत्तर येतं. प्रश्न क्रमांक तेरा, इथे प्रश्न बदललेला आहे, आपल्याला पुढची आकृती शोधायची आहे, तर इथे पुढची आकृती येते पर्याय क्रमांक सी, सॉरी पर्याय क्रमांक डी. आता इथून इथे गेलं, इथून इथे गेलं आणि इथून इथे गेलं, तर म्हणजे इथे काय होणार आहे, चौकोनानंतर एक भरीव गोल येणार आहे आणि पर्याय क्रमांक काय होईल तर डी बरोबर उत्तर येईल. सी आणि डी मध्ये कन्फ्युजन करू नका. पुढे आहे चौदा, चौदा मध्ये पर्याय क्रमांक इथं ए, एक होते, दोन होते, तीन होते, चार येतील. आता पर्याय सी बरोबर उत्तर आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. याचं काय केलेलं आहे, रोटेशन केलेलं आहे. आणि प्रश्न क्रमांक सोळा, याच्यामध्ये इथे एक रेष वाढली आहे, इथे सुद्धा पुढे एक रेष वाढेल, या विद्यार्थ्यांनी इथं लिहिलेलं आहे. आपली आकृती ही मुळात एवढीच आहे दोन त्रिकोणांनी, म्हणजे इथे हे जसं आहे तसंच खाली एक असं आहे, म्हणजे याच्या पुढे एक रेष, पर्याय बी येईल बरोबर उत्तर. प्रश्न क्रमांक सतरा, सतराचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पर्याय सी करेक्ट उत्तर आहे सतराचं. प्रश्न क्रमांक अठराचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आता इथे काय केलंय, याचं विरुद्ध काढलेलं आहे, इथं सुद्धा याच्या विरुद्ध काय होईल, पर्याय सी येईल बरोबर उत्तर. या विद्यार्थ्याचं बी दिलेलं आहे ते नाहीये, खरं उत्तर आहे सी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीसचं बरोबर उत्तर ए आहे. प्रश्न क्रमांक वीस, वीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढे घ्या, प्रश्न बदलतोय, आकृती पूर्ण करायची आपल्याला, त्याच्यापासून वर्तुळ चौरस वगैरे बनवायचे असतात. पर्याय क्रमांक बी हे बरोबर उत्तर आहे प्रश्न क्रमांक एकवीस. प्रश्न क्रमांक बावीसचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए. तेवीसचं उत्तर आहे पर्याय बी. या पद्धतीने आपल्याला आकृती पूर्ण तिथेच करून आपल्याला तो शेप बरोबर ऑप्शनमध्ये दिसतो. चोवीसचं उत्तर आहे पर्याय बी. पंचवीसावा प्रश्न काय आहे तर आरशातील प्रतिमा. आता इथे याच्या विरुद्ध होणार आहे, हा किती एक गोल सोडून दुसऱ्या नंबरला केलाय म्हणजे पर्याय बी करेक्ट असणार आहे उत्तर. त्याच्यानंतर प्रश्न सव्वीस आहे असंच राहील, याची प्रतिमा फक्त ह्या काय होईल सुरुवातीला येईल, सिक्वेन्स बदलेल, ए पर्याय क्रमांक करेक्ट उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, इथे प्रश्न बदललाय, इथे काय केलंय आपल्याला घडी घातलेली उघडल्यानंतर कसं दिसेल हे काढायचंय. तर प्रश्न क्रमांक एकोणतीस बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तीस बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. इथे त्रिकोण आहे तो मध्ये आहे, त्याच्यामुळे इकडे याची प्रतिमा इथे येईल आणि मग खाली त्याची आरशातील प्रतिमा पर्याय सी बरोबर येईल. प्रश्न क्रमांक एकतीस, एकतीसचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पर्याय बी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बत्तीस, बत्तीसचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, कारण इथं स्टार आहे हा इकडे येईल आणि ही जी मधली रेष आहे ती कट केले, हा त्रिकोण हा उघडल्यानंतर इथे एक होईल आणि वरती एक, म्हणजे मध्ये चौकोन होईल आणि पर्याय बी ह्याचं करेक्ट उत्तर येईल. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तेहतीस, तेहतीसचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी. हे तुकडे जोडून ही आकृती तयार होईल. इथे तुकडे तीन आहेत तर आकृतीतल्या पण तुकड्यांची संख्या मोजायची असते आपल्याला. चौतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पस्तीसचं आहे पर्याय सी, छत्तीसचं आहे पर्याय बी, त्याच्यानंतर सदोतीसचं उत्तर आहे पर्याय ए. लपलेली आकृती शोधायची आहे. अडोतीस पर्याय क्रमांक बी, एकोणचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इथे लपलेली आहे ही आकृती. त्याच्यानंतर एक एकोणचाळीसचं ए, चाळीसचं आहे उत्तर पर्याय क्रमांक बी. लपलेली आकृती चाळीसमध्ये पर्याय बी मध्ये दिलेली आहे. याच्यानंतर मॅथ्स हा सब्जेक्ट आहे, तर मॅथ्सची उत्तरं बघूया आपण. अतिशय सोपा आलेला पेपर होता, मुलांना जे प्रश्न इथं घेतलेले होते क्लासमध्ये तेच प्रश्न आलेले आहेत आणि मुलांना खा खूप सोपा गेलेला आहे. तुम्हाला आता उत्तरपत्रिकेवरून अंदाज आलेला असेलच. बघा एक्केचाळीसचं उत्तर आहे या दोघांचा गुणाकार पर्याय क्रमांक ए, बेचाळीस पर्याय क्रमांक सी, त्रेचाळीस पर्याय सी, चव्वेचाळीस पर्याय बी, पंचेचाळीस चौसष्टच्या सर्व अवयव एकशे सत्तावीस आहेत, सेहेचाळीस अकरा एक आणि अकराच्या मध्ये मूळ संख्या आहेत चार पर्याय बी, सत्तेचाळीस पर्याय क्रमांक हे नऊशे नव्याण्णव पॉईंट आहे, ते नऊशे नव्याण्णव पॉईंट म्हणजे काय येणार शून्य पॉईंट नऊशे नव्याण्णव असं येईल त्याचं उत्तर, नऊशे नव्याण्णव छेद आहे. पुढे सत्तेचाळीस नंतर अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे बघा इथे अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे पर्याय बी, एकोणचाळीस पर्याय बी, सॉरी एकोणपन्नास पर्याय बी, पन्नास पर्याय क्रमांक ए. फ्रॅक्शन फॉर्म लिहायचा याचा दोनशे अडतीस छेद एक हजार येईल, दोनने भाग जातो. त्याच्यानंतर एकावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सात छेद दोन. इथं हे दोघांचं एक येतं, एक गुणिले दोन दोन अधिक तीन छेद दोन सात छेद दोन. बावन्नचं उत्तर आहे. आता त्याला एकूण खरेदी किती झाली पंधराशे अधिक शंभर सोळाशे, मग बावीसशे छत्तीस वजा सोळाशे म्हणजे सहाशे छत्तीस काय आलं आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक त्रेपन्न, आता इथे दिसत नाहीये, हा त्रेपन्नावा प्रश्न आहे रेल्वे गाडीचा. तर दिल्लीहून जयपूरला निघाली दहा पंचेचाळीसला आणि पोहोचली तीन तीसला म्हणजे साडेतीनला. प्रवासाचा कालावधी दोघांमधल्या वेळेमधील फरक चार तास पंचेचाळीस मिनिटे, पर्याय बी अचूक उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक हा कितवा होता, बावन्न, त्रेपन्न, आता चोपन्न. चोपन्नावा प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे चाळीस. प्रश्न क्रमांक चोपन्न बरोबर उत्तर आहे सी, पर्याय क्रमांक दोनशे चाळीस. पंचावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे तीनशे चाळीस. इथे काय दिलेलं आहे, पाचशे अंडी आहेत, त्याचं तीन छेद पंचवीस काढलं, त्याच्यानंतर एक छेद पाच काढलं आणि त्यांची वजाबाकी केली, उत्तर येतं तीनशे चाळीस. त्याच्यानंतर सहावा प्रश्न, पंचकोनाची परिमिती दिली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे, त्या चार बाजूंच्या लांबीची बेरीज त्रेसष्ट आहे तर पाचव्या बाजूची लांबी परिमितीमधून ह्यांची वजा करायची, उत्तर येतं सतरा, पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर पुढे प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सहाशे सत्याहत्तर. यांची हे बाजू सोडवायची आणि त्याला भागिले शहाऐंशी करायचं. अठ्ठावन्नचं अचूक उत्तर आहे पर्याय ए. एकोणसाठ, चार काटकोन असतात, पर्याय संपूर्ण कोनामध्ये म्हणजे वर्तुळामध्ये चार काटकोन असतात, पर्याय क्रमांक डी. साठचं अचूक उत्तर आहे. ग्राफचा अभ्यास करायचा आहे. इथे बघा पंचवीस नंबरला काहीही दिसत नाही आणि त्याचबरोबर मग इथं काय म्हणू शकतो आपण, या पर्यायांमधला अचूक पर्याय कुठला येतो तर पंचवीस. पंचवीसला काय दिसतं, खालील आकृतीत आकृतीच्या आधारे शोधा की कुटुंबात किती अजिबात अजिबात मुले नसलेली कुटुंब किती आहेत, तर पंचवीस कुटुंब आहे ज्याच्यामध्ये अजिबात मुले नाहीये. तर हा होता मॅथ्स. याच्यानंतर आपल्याला पुढचा सेशन बघायचा आहे तो म्हणजे भाषा म्हणजेच मराठी. हां, मराठीचा प्रश्न क्रमांक पहिला म्हणजेच एकसष्ट नंबरचा प्रश्न, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बासष्ट, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न त्रेसष्ट पर्याय ए. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौसष्ट, बरोबर उत्तर आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक पासष्ट, पर्याय बी उत्तर आहे चौसष्टचं शूर. पासष्टचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहासष्ट अचूक उत्तर आहे पर्याय बी. सदुसष्टचं अचूक उत्तर आहे पर्याय सी. अडुसष्ट पर्याय ए. एकोणसत्तर पर्याय क्रमांक बी. सत्तर पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एकाहत्तर बरोबर उत्तर आहे पर्याय सी. बहात्तर पर्याय बी. त्र्याहत्तर पर्याय बी. चौऱ्याहत्तर पर्याय क्रमांक सी अचूक उत्तर आहे लहान. शब्दाचा भीमाकाय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लहान येतो, पर्याय सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तरचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, पशुपक्षींना कुंपणात व पिंजऱ्यात ठेवले जाते. प्रश्न क्रमांक शहात्तर, शहात्तरचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर सत्याहत्तरचं अचूक आहे ए, अठ्ठ्याहत्तर ए, एकोणऐंशी ए आणि शेवटचा ऐंशी नंबरच्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्तिमित होणे. तर ही होती आपली नवोदयची आन्सर की. हा सेट आपण जो पाहिला तो सेट डी होता. याचप्रमाणे तुमचे बाकीचे सेट चेक करा, त्याच्यामध्ये फक्त प्रश्नांचा क्रमांक बदललेला असेल, प्रश्न तोच असतो, पर्याय तेच असतात, क्रमांक फक्त बदललेला असतो. तर आणि तुमचा जो काही स्कोअर असेल तो स्कोअर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका.